हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना.
हम्म त्या शाळे नसेल ना.
आली आता थोका आल्या आल्या पुरी कशा भूतावाने तुटून पडल्या ते हाय का.
अहो किती भूक लागली.
भूक लागली त्यांना, वडापाव आणलं होतं, तालुक्याला गेलती ना.
खायला वडापाव.
ती काय झालं भावा बहिणीनं, लवकर येईन म्हणून म्हणजे उशीर नाही व्हायचा ह्या दृष्टिकोनातून कुलप लावून चावी घेऊन गेली होती. ह्याला बी लावलं होतं कुलूप आणि ह्याला बी लावलं होतं कुलूप. आता भाकरी कालवण तर ह्याच्यातच होतं बरं का, पण गे म्हणलं येईन लवकर, पण कशाच उशीर झाला, तिकडं कामच झालं नाही लवकर, त्याच्यामुळं उशीर झाला. आणि पुरींला लागल्या भुका, शाळेतून आल्यावर जेवण, त्याच्यामुळं हो का कशा तुटून पडल्या त्या. आज तालुक्याचा बाजार ना, पाणी दिलं मला तर उलसक बरं होईल त्या बाटलीतलं पियाला.
लागते.
अरे देवा देवा देवा, हो का अजून
वडापाव मम्मी, वडापाव खायच्या आधीच माझ्या हात पाय थरथर असं पाय असं थरथर कापायला लागला.
भुकने ना बघा, हातपाय थरथर कापाय लागलं पोरींच.
हम्म हम्म माझा
डब्यात डबा नेलं नव्हतं काय तुम्ही?
तरी म्हणते माझं कुठे गेलं
हम्म
दुपारी खाल्लेलं डब.
डब्याला सगळं संपून गेलं.
हम्म. काम झालं नाही लवकर, त्याच्यामुळे उशीर झाला. आता उद्या परत जावं लागल. मला माहितीच होतं पुरी भुक्याजल्या असत्याल, म्हणून तर मी निमा अर्धाच हो का बाजार करून आली आहे का,
मम्मी मम्मी मम्मी
निमा अर्धाच बाजार करून म्हणलं घरी चला.
मम्मी तुझ्याकडे मतदान कार्ड आहे का?
हा
मला खायची होती ह्याच्यात टाकून.
भाकरी कालवण काढलं का?
नाही.
मग जा ना आणा भाकरी कालवण, नीट खा, भूतावानी नका करू. मला माहितीच होतं भुका लागल्या असत्या ह्यांना, म्हणून तर निमा अर्धा बाजार करून आली भाऊ बहिणीनं. आज सकाळपासून व्हिडिओ नाही, सकाळपासून तुम्हाला माहित आहे का व्हिडिओ नाही काढला म्हणजे मी आज आहे ना दिवसभर आहे ना माझ्या माग दुसरंच काम चालू होतं.
उद्या आहे ना
हम्म सुट्टी आहे का?
पोलीस येणार आहेत शाळेत आणि ना त्या म्हणतात आई बापांना आणि शाळेत बोलावलं.
आई बाप्पांना शाळेत बोलावलंय.
पालकांना पालकांना
आई बाप्पांना बोलावलंय.
अगं ज्याला मतदान कार्ड भेटलंय ना त्याला
हम्म
हा
त्यांनी शाळेत जायचं होय. बर चालतंय, येऊ की आम्ही पण.
मतदान करायला. आणि
उद्या कशाचं मतदान?
काय माहित काय आहे, पण सर सर बोलले की ते ती तसली कोणती तरी टीम येणार आहे शाळेत,
हा मतदानची टीम
मग तुमच्या अं, ज्यांना भेटलंय ना तसलं कार्ड मग त्यांनी या म्हणजे.
हम्म हे काय झणझणीत केलं होतं सकाळी म्या कालवण भाकरी डाळ टाकून केलता फुलवर.
खा.
हे काय चाललंय जेवण. पियाने डबाच नव्हता न्यायला, ह्या दोघींनी नेला होता पण ह्या पोरींनी नव्हता न्यायला. भुक्याजली असल. सकाळी बी जेवण गेलते का नाही कोणाच ठाव?
नव्हती गेली.
नव्हती गेली वय. मग शाळेत ना आल्या आल्या तारासली ना बराबर.
हम्म भाऊकडून आम्ही कालवण घेऊन हाय ना भाकर होती डब्यात आणि ते खाल्लं,
हम्म हा असं ना.
पण तरी भूक जाईना.
भूकच तेवढी लागली होती तर कशी जाईल भूक. हे काय सकाळी केलता फुलवर डाळ टाकून. शिवण्याची भूकच जाय ना वा वहिनीनं, काय करायचं.
शेड मध्ये बसलेले बुकला
<laughs> डुबुळक्यातनं ताराच्या ह्याच्यातनं आतमध्ये शिरून भाकरी काढून खाल्ली तिने.
खाल्ली नाही तेवढा तुम्ही आला मग बियाणी तुम्ही खावाचा म्हणून आली लवकर बाहेर पळू पळू.
असं वय. वडापाव आणला होता त्यांना, काय आल्या आल्या वडापाववर तुटून पडल्या. तिचा हातपाय थरथर कापायला लागलं. कशी मिरच्या खाते बघितलं का? तुझं कापलं का नाही थरथर काप हातपाय?
नाही
नाही कापलं होय.
हम्म तुला जादा नव्हती भूक लागली
ज्यादा कोणाला लागली होती सगळ्यात?
मला.
खा तो कालवण खा, फुलवरचं कालवण आहे डाळ टाकून गेलेलं, बाजरीच्या भाकरी घ्या खाऊन.
मी रोज डबा नेते ना, रोज माझा डबा घरी येतो, पण आज आलाच नाही.
हम्म आज पायच नव्हतं काय त्याला फुटलं. हा
मी चारा काल फिरून हल्ला.
काला चोरून आणला का?
मी पण
बघितलं काला चुरून हाणला तिने.
टोकून टोकून खाल्लं पोट भरतून. आला चोरून हांजा.
लय भुक्यातल्या होत्या पोरी भाऊ बहिणींना लेकर. चावी ठेवली असती तर नसते एवढं हे झालं. पण म्हणलं येईन लवकर ह्या दृष्टिकोनातून मग मी
जेव्हा शिकवायला जायचे ना तेव्हा चावी चावी घरी ठेव.
बर बर इथून पुढं इथून पुढं तसंच करत जाईन बर का.
विचार करून जायचा. तुम्ही चावी ठेवून गेल्या आम्हाला नाही लागायचं भूक.
हा
तुम्ही नाही थांबलं तरी जमन, पण चावी ठेवून जा जा.
बर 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 चालत. आता सदा ना कदा घर तुमच्याच ताब्यात आहे. हम्म
अगं शाळेत असल्यावर ग.
मी म्हणलं खात्यात का नाही वडापाव म्हणून मी बी एक एकच घेऊन आली. म्हणलं टाकून द्यायला लावते त्या, खात नाही त्या. आता तुमच्या भुका बघून तर मी म्हणते दोन दोन तीन तीन पण वडापाव खाल्ला असतं तुम्ही आता. हा भरलं.
भरलं पोट.
पण कालवण भाकरी शिवाय ताकद नसते कशात, बरोबर का नाही?
<laughs>
हे काय बाजार थोडाच आणला, म्हणलं बघू उद्या पुरी भुक्याजली असते आणि चला आपलं घरी. वडापाव तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव वडापाव. अग तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव वडापाव. मैं रंग शरबतों का, तू मीठे घाट का पाणी. तुझ्यामुळं झाला शिवण्या माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव वडापाव. पोर्च मधला बल लाव ग त्यो मधला.
तेरी तो तेरी है. लय दमली आज मी हे तासभर तर हिंडून हिंडूनच चार तास. अगं वरच बटन दाब, मधला दाब, वरच्या मधला.
नाही लागत.
काय झालं त्याला?
नाही लागत.
चला भावा बहिणींना, आली आता हो का पुरी पोटभर जेवल्या, ढेकरे बी दिली डारा डारा.
आता जेवायचीच ही नाही.
आता जेवायची बी अपेक्षा नाही, आता निवांत झोपतेल्या. फक्त आईला आणि बापाला चहा करून दिला तर बरा होईल.
मी पण पिन तेवढा.
हा शिवण्या पण पील.
दूध आणले का दूध?
दूध नाही आणलं.
दूध आण मग.
दिला दिला पाहिजे.
दिलाच आहे कस काय?
हा. काय माहित.
आता परत जेवायची इच्छा नाही.
परत जेवणाची इच्छा नाही आता. ही जी काय ह्या पोरीचं नाव
आपली
आपी लागला. कस काय दिला झाला होता?
काय माहित बुवा.
कुणी छेडखानी केली का काय मग बलाला?
काय पडला असता बोलतो खाली.
कोण आलं असेल बाहेर? काय नव्हतं ते उभं राहिल्यासारखं.
काय माहिती
लय लांब असन माणूस.
का तुझ्या बापानेच नीट बसवला नव्हता.
मग आतापर्यंत कसा लागला होता?
मग त्याला काहीतरी ही झाला, झटका आला असेल, मग आला असेल तो खाली. बरोबर का नाही?
चलत चलत आला असन.
हम्म. आपीचा डबा कसा आज आला नाही तसा त्यो आला. चला भाऊ बहिणी लोका, लय दमली लय दमली लय दमली. आज सकाळपासून काय व्हिडिओ नाही तुमच्या पूनम ताईचा आला, तर असू द्या, नका काय येईना, पण आता येईल.
आम्ही दिवसभर दिवसभर हिंडूनच आलो या.
काय आणायचंय?
आम्ही वय आमच्या तालुक्याला.
काय आणायचंय?
मग
मला खायला आणायचंय.
थांबा.
ए मी काल तुला पैसे दिलेलं कुठं ठेवलं ग तू?
कोणतं?
काल मी तुला पैसे दिले होतं ठेवायला एकशे वीस रुपये.
पैसे
माझ्याकडे पैसे नाही.
ड्रावर.
मग कुणाला आणू खायला?
ही हुडकून हुडकून दमली मी, मला सापडलंच नाही तर.
पप्पा
हा
तुमच्याकडे पैसे आहेत का
काय करायचं?
खायला आणायचं?
खायला आणायचं.
काय ती भाकरीन कालवण खाल्लंय ना त्या दुकानाचं खायला,
खायला नाही ते काल ते पोरीचं म्हणलं ते पीडीएफ काढलं तर तिथं पन्नास रुपये द्यायचे त्या ढोबळे सरांना मला.
होय.
मग तुम्हाला काय खायला
दुकानाचं खायला अजिबात खायचं नाही बरं का. दुखणी बाहिनी येते ती त्यांनी काय बी खाते ते पुरी. कुठं कुरकुरच आणतेल, कुठं काहीच आणतेल.
पिली नाही भैया दोघी जणी बायकी बायकी.
लय पुरी येड्यावानी करते त्या काय बी. आणि पैसे तर ठेवानातच घरात, वर दिसलं ना काय.
काय आणायचं? काय आणायचं?
हा चॉकलेटी राहून द्या, ती पाच रुपये लागतील कशाला तरी.
बरं पाच रुपये. हा
साखर बुकनी, बुकनीची पुडी नसली तर होईल, द्या ठेवून.
ए मॅच आहे पाच रुपये.
कशाचं जाऊ दे, काय त्यांनी काय पोट खाते काय मग आहे हे आपलं कसं आहे?
हा कौतिक. हा
कोणत्या चॉकलेट आणायचं?
इमली.
स्ट्रॉबेरी.
हा इमली आणि इमली म्हणजे खोकला येईल, खोकला आणि इमली म्हणजे खोकला आला म्हणजे अजून आम्हाला कार.
थांबा थांबा मामा, इथं पैसे येतो.
थांबा मामा, काय आणायचं?
स्ट्रॉबेरी चॉकलेट सांग.
अगं चॉकलेटी ही कवा तरीच एकदा खायची असती, रोज खायची नसती.
दिले ना सात रुपये आता.
आणि इमली फिमली जर आणली, खोकला फिकला आला तर मी दवा डॉक्टर कुणाला करणार नाही, आधीच सांगून ठेवती.
ए जा कुरकुर आणायचं, कुरकुर
सथाय सथाय मी दवा डॉक्टर
ए कुरकुरे नको,
पाच रुपयाचं सांगतो.
कुणाला करणार नाही. तुम्ही रुपयाचे चॉकलेट आणचाल आणि दहा रुपये मला खर्च करायला लावचाल.
झटका सांग जा.
ए झटका लटका गप.
झटका नको,
ए थांबा, मीच येते आणते चांगलं एखादं.
आपलं सांग स्ट्रॉबेरी,
लय पुरी येड्यावानी करतेत बघा ह्या.
आपलं स्ट्रॉबेरी चॉकलेट.
आता जेवल्या त्या कशाना मी पोट भरून. हा काय चॉकलेटी दुकलेटी खायची गरज आहे का? कवा तरी एखाद्या वारीला खाल्लं ठीक आहे, रोज तर गा शाळेत जाताना पैसे घेऊन जाताय तुम्ही. हा
मी नव्हतं खायला नेलं,
आणि काय खायचंय पण दुकानातलं तसलं बारा वर्षाचं ठेवलेलं करून.
मी खाल्लंच नाही दुकानात.
त्या इमलीच्या पाकिट का किती दहा वर्ष ठेवलेली का वीस वर्ष ठेवलेली पॅकिंग करून. लईच खाऊ वाटत असेल तर तोड ना एक चिचन खा ताजी ताजी, आणि खोकला आल्यावर बस ठसकत मेंढरावानी.
आंबट द्या.
बरोबर का नाही भावा बहिणीनो? काय चुकीचं आहे का यात? बोलली का मी चुकीचं सांगा तुम्ही.
जिथं नाही तिथं लाड नसतो आपला. आणि कौतिकाचा बाप गेला पाच रुपये घेऊन दियाला, आणि बोलाय गेलं की लय झोमतय. मग जिथं नाही तिथंच लाड करल आणि जिथं करायचा तिथं नाही करायचा. बघू फिगू नका तसलं मायाकडं. आता बया बघितलं का
तुला काय होतंय?
कुणाला? मला का गे बापाची आळकी लाडके, तुला काय होतंय? ती खाऊन घे डाळ, नासधूस करू नका अन पाणी. चला भाऊ बहिणीनं आली आताच दमून खमून, आणि आले आले हो काही बडबड करावं लागलं ह्यांना मला. खुशाल गावातलं खाऊन पिऊन गावातलं ही आणा ती आणा, ही दे आणून आणि ती आणून द्या.
खाऊ वाटतं.
हा खाऊ वाटतंय तुला? खाऊ वाटतंय का? होय, वाळून चालली ना भाकर कालवून खावा.
खाते की मस्त.
चला लय पुरी बडबड करायला लावलं मला आता.
आज माझ्या मैत्रिणीने हुलग्याचं काढून आणलेलं त्याचं पण कालच करून खाल्लंय.
होय, हा हुलग्याचं काढून बी खाल्लं होय.
हा.
पर चला भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. योगीचा फोन येतोय मला उचलायसाठी, तुम्हाला बाय बाय करते या. परत म्हणचाल पूनम ताईने बाय बाय केलं नाही. तर घ्या सगळ्यांची मग काळजी आपापली. बाय.